नमस्कार, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण हिवाळा स्पेशल लहान बाळांना किंवा लहान मुलांना उबदार ठेवणारी, बाळाचं वजन, रोगप्रतिकारक शक्ती, हिमोग्लोबिन वाढवणारी, त्याचबरोबर बाळाच्या पोटामध्ये जर जंत असतील तर तेही कमी करणारी, बाळाला भरपूर एनर्जी आणि स्टॅमिना देणारी, बाळाची भूक वाढवणारी, अतिशय हेल्दी आणि झटपट बनणारी एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही 7 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला देऊ शकता. वळूया रेसिपीकडे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक कढई किंवा पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुतलेला पालक टाकायचा आहे. पालकची एक जी पेंडी आहे ती मी इथे घेतलेली आहे. पानं व्यवस्थित स्वच्छ धुवून थोडीशी चिरून घेतलेली आहेत आणि त्यानंतर आपल्याला याचमध्ये घालायच्या आहेत 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर थोडासा कांदा आणि 3 ते 4 काळी मिरी. तुम्ही हवं तर थोडीशी लवंगसुद्धा टाकू शकता जर बाळाला सर्दी वगैरे असेल तर. त्यानंतर त्यामध्ये 1 ते अर्धा ग्लास पाणी घालून तुम्हाला हे व्यवस्थितरित्या झाकून एक उकळी काढून घ्यायची आहे. लक्षात घ्या, पालक आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाहीये, अगदी थोडासा मऊ करून घ्यायचा आहे, थोडासा उकळून घ्यायचा आहे. पाण्याला एक उकळी आली की तुम्हाला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता हलकासा पालक जो आहे हा थोडासा मऊ झालेला आहे, शिजलेला आहे. यानंतर आपल्याला हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा जो पालक आहे हा आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा ज्युसरमध्ये तुम्ही घालून घेऊ शकता. यामधलं जे पाणी आहे हे पाणीसुद्धा आपल्याला नंतर वापरायचं आहे. सुरुवातीला मी फक्त इथे पालक घातलेला आहे, पालक, कांदा आणि लसूण, त्याचबरोबर काळी मिरी यामध्ये घातलेली आहे. यासोबतच याचा थिकनेस छान येण्यासाठी यामध्ये मी एक छोटा उकडलेला बटाटासुद्धा घातलेला आहे. हा टोटली ऑप्शनल आहे, पण तुम्ही घालत असाल तर याला एक छान थिकनेस येतो. त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये अगदी छान असं बारीक करून घ्यायचं आहे. जे आपलं उरलेलं पाणी होतं ते सुद्धा मी यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि एकदा फिरवून घेतलेलं आहे. आणि अशी ही आपली पालक आणि बटाट्याची प्युरी इथे तयार झालेली आहे. ही आपण आता गाळून घेणार आहेत, जेणेकरून यामध्ये काही मोठी पानं राहिली असतील किंवा मोठे घटक राहिले असतील तर ते बाहेर निघतील किंवा जे काही सूपचं टेक्स्चर आहे हे स्मूथ बनायला मदत होईल. यानंतर इकडे मी आणखी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे 1 चमचा बटर. तुम्ही हवं तर घरामध्ये बनलेलं जे लोणी असतं फ्रेश तर ते सुद्धा वापरू शकता. हे हलकंसं आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. बटर हलकंसं वितळलं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर. बऱ्याचदा तुमचे क्वेश्चन येतात की कॉर्नफ्लॉवर लहान बाळांसाठी योग्य आहे का, तर अगदी आपण 1 चमचा वापरतो आहे. हे तुम्ही स्किप केलं तरीही चालेल, काही हरकत नाही, पण एक छान कन्सिस्टन्सी येण्यासाठी तुम्ही हे यूज करू शकता आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर बाळासाठी अगदी सेफ आहे. त्यानंतर मी यामध्ये 1 कप घातलेलं आहे दूध. आता हे आपल्याला साधारणतः पुढच्या 2 ते 3 मिनिटापर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर जेव्हा मिक्स होतं तर त्यावेळी त्याचा एक थिकनेस छान होतो किंवा थोडंसं हे घट्टसर बनतं. नेहमी तुम्हाला हलवत हलवत हे शिजवायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता स्पॅच्युलाला आपलं हे जे दूध आहे हे लागतं आहे. आणि त्यानंतर आपण जी पालक आणि बटाट्याची प्युरी केलेली होती तर ती सुद्धा यामध्ये घालून हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे.
गॅस तुम्हाला अगदी मंद ठेवायचा आहे. जेवढ्या मंद आचेवरती तुम्ही हे शिजवाल तेवढी याला छान टेस्ट येईल. बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर यामध्ये थोडीशी साखर आणि मीठ घालायचं आहे. साखरेऐवजी तुम्ही आणखी थोडासा गूळसुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर अगदी 1 चमचा मी यामध्ये लिंबाचा रस घातलेला आहे. यामुळे याला एक छान अशी टेस्ट येते. शिवाय जे पालकमध्ये लोह आहे हे सुद्धा आपल्या शरीरामध्ये छान ॲब्सॉर्ब केलं जातं. तर असं हे आपलं पालक सूप आपल्याला साधारणतः पुढच्या एक ते अर्धा मिनिटापर्यंत तुम्हाला गॅसवरती ठेवायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. हे उकळू द्यायचं नाही, नाहीतर हे फुटू शकतं. आणि असं हे आपलं गरमागरम पालक सूप तयार झालेलं आहे. खूप पौष्टिक आहे, खूप झटपट बनतं, लहान मुलांना हे खूप जास्त आवडतं. दिवसातून एकदा एका स्नॅक टाईमला तुम्ही हे सूप बाळाला जरूर सर्व करा. यानंतर यामध्ये मी वरती 1 ते 2 चमचा जी फेटलेली साई आहे किंवा तुमच्याकडे जर क्रीम असेल तर ते तुम्ही यावरती घालू शकता आणि छान असं लहान बाळांना किंवा लहान मुलांना सर्व करू शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी जरूर सांगा, जरूर ट्राय करा. Thank you.